जर कफ परेड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय सतीशजी गायकवाड साहेब यांचं जर आपल्याला सहकार्य लाभलं नसतं तर हा उत्सव अतिशय सुंदररित्या पार पडला नसता. त्यामुळे त्यांचे आभार व्यक्त करायचे आपल्याला टाळ्यांच्या गजरात. आणि साहेब, कफ परेडचा महाराजा यांच्या वतीने ही हंडी फोडायची होती, पण तितका वेळ आम्ही न थांबता कायदा सुव्यवस्थित अबाधित राहील आणि आपल्या आदेशाप्रमाणे आता एक दहीहंडी
बड़ा मुस्कुराए गोविंदा गोविंदा.
माझं नाव रुकेश भालेराव आहे. मी आर पी आय दक्षिण मुंबई युवक जिल्हाध्यक्ष आहे आणि या कफ परेड कुलाब्यामध्ये आपण अ, दहीहंडीची सुरुवात केलेली आहे आणि हा पहिलाच वर्ष असून असेच अ, उपक्रम अजून आपण दरवर्षी राबवणार आहे आणि अपेक्षा आहे आता या याच ठिकाणी आता ब- दोन तीन मंडळी येणार आहेत की नवथर जे विश्वविक्रम करणारे मजगाव ताडवाडी आहे ते पण नवथर इथे येऊन लावणार आहेत आणि असं चांगलं उप उपक्रम चालू चालू राहतील. आणि आमच्या पक्षामार्फत आणि माझी संस्था आहे रुकेश युथ फाउंडेशन मार्फत गोरगरीब जनता किंवा अजून काही इतर वैद्यकीय क्षेत्रात असू द्या, आम आमचे सहकार्य सुरूच आहे.
अ, पुढेही अ, तुमच्या प्रोग्राम तुमच्या अ, मार्फत असे काय प्रोग्राम होत राहतील? ल- लोकांना कशी सेवा भेटणार आहे?
हो, होत असतं. जसं काय आता आम्ही दरवर्षी अ, दिवाळीचा एक रिपब्लिकन दीपोत्सव कार्यक्रम करतो. त्यामध्ये आम्ही अ, गोरगरीब अ, जनतेसाठी अन्न शिधा वाटप असतं. त्यानंतर जे अपंग विकलांग लोक आहेत त्यांच्यासाठी व्हीलचेअरचं वाटप ठेव ठेवलं जातं. असेच उपक्रम आम्ही किंवा वैद्यकीय चाचणी याचे उपक्रम आमचे चालूच असतात.
अ, तुमच्या मार्फत आज आकर्षक बक्षीस आहे, रोख रक्कम पण आहे, त्याबद्दल काय सांगाल? कितीचं रोख रक्कम?
आम्ही या कार्यक्रमामध्ये टोटल तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेरा रुपये रोख रक्कम ठेवलेली आहे आणि जे व्यक्ती नऊ थर लावून अ, ही हंडी जी फोडणार आहे त्यांना नव्याण्णव हजार रुपये बक्षीस आहे असं आम्ही जाहीर केलेलं आहे. माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार रामदासजी आठवले साहेब आणि माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष युवकांचे प्रेरणास्थान पप्पूजी कागदे साहेब आणि आमचे मुंबई प्रदेशचे युवक जिल्हा युवक अध्यक्ष सचिनभाई मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चांगल्या रीतीने सुरू आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे युवकांचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय पप्पूजी कागदे साहेब, त्याचप्रमाणे युवकांचे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय सचिनभाई मोहिते साहेब यांच्या नेतृत्वात आज दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष माझे मित्र, माझे बंधू सन्माननीय रुकेश भालेराव यांनी या ठिकाणी आज अतिशय सुंदर असा दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला मी सुनील बोर्डे, उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष या नात्याने त्याचा उत्साह वाढवण्यासाठी आणि सर्व बाळगोपाळांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित झालो आहे. आज मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दहीहंडीचा हा जो कार्यक्रम आहे हा अत्यंत जोशाने आणि अत्यंत उत्साहाने साजरा केला जात आहे. आणि ते साजरा करत असताना संपूर्ण हे जे महाराष्ट्र शासन आहे आणि महायुतीचं जे सरकार आहे, सर्व बाळगोपाळांना खंबीरपणे पाठीचा कणा समजून संरक्षितरित्या दहीहंडीचा हा उत्सव पार पाडेल अशा पद्धतीने काळजी देखील घेत आहे. आणि या ठिकाणी बोलत असताना मी एक गे- गोष्ट प्रामुख्याने नमूद करेन की मी उत्तर पश्चिम अ, मुंबईमध्ये राहतो आणि उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष या नात्याने मी ज्या तालुक्यात राहतो त्या तालुक्याचं नाव आहे जोगेश्वरी. आणि आजच जोगेश्वरीमधील दोन अ, दहीहंडी पथकाने गिनीज बुक चांगला एक रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे, रेकॉर्ड प्रस्थापित केलेला आहे. त्या मी न- जाणीवपूर्वक त्यांचं नाव घेऊ या ठिकाणी इच्छितो. जय जवान मित्रमंडळ हे अ, गोविंद पथक आहे आणि कोकण नगर गोविंद पथक आहे या आणि त्या जोगेश्वरी नगरीतून मी या ठिकाणी आलेलो आहे. मला आज अभिमानाचा या ठिकाणी त्या जोगेश्वरीने लावलेला हा दहीहंडी अ, महोत्सवामध्ये मानाचा तोरा आहे, तर त्यामुळे मी हे नाव घेऊ इच्छितो. आणि जर दहीहंडी उत्सवामध्ये जर आम्ही कार्यक्रमामध्ये जर सामील होत आहोत तर नक्कीच आम्हाला ह्या सगळ्या अ, छोट्या मोठ्या गोष्टींचा आम्हाला अ, अभिमान आणि सन्मान देखील करावासा या ठिकाणी वाटतो.